आशा स्वयंसेविका, ह्या आशा स्वयंसेविकांनी तर जाईल तिथं नको नको केलंय. जाईल तिथं गुलाबी साडी, दादा ही काय निवेदन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, मंत्री सगळ्यांना. अर्थात तो त्यांचा अधिकार आहे, लोकशाही पद्धतीनं त्यांना दिलेला आहे. पण मला त्यांना सांगायचं आहे की आम्हाला सरकार चालवत असताना मी 6 लाख कोटीचं बजेट देतो. बांधवांनो, भगिनींनो, आज आपला पगारावर खर्च जवळपास 2.75 लाख कोटी आहे. 2.75 लाख कोटी. त्याच्यामध्ये पेन्शन आलं, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे पगार आले, हा एवढा खर्च आहे. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला आम्ही तुमच्या कामावर रक्कम दिलेली आहे. मध्ये कुणीतरी परस्परच कुणाला विश्वासात न घेता काही जाहीर केलं असं कानावर आलं. वास्तविक तुमच्या आशा स्वयंसेविका असतील, गटप्रवर्तक असतील, त्याच्यामध्ये पूर्वी देण्यात येणारी काही रक्कम, मोबदल्यात काही वाढ, गटप्रवर्तकांना वेगळी आणि इकडं वेगळी, ह्याच्याबद्दल आमची मुख्यमंत्र्यांची सगळ्यांशी चर्चा झाली. आम्हाला सगळं राज्य चालवायचं असतं. आम्ही तुमचा ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस आम्हाला ग्रामपंचायतीच्या संगणक ऑपरेटरचा पण विचार करावा लागतो. आम्हाला अंगणवाडीमध्ये काम करणारी कार्यकर्ती मदतनीस तिचाही विचार करावा लागतो. कोतवालांचा विचार करावा लागतो, पोलीस पाटलांचा विचार करावा लागतो, बचत गटाच्या क्लस्टर कॉर्डिनेटर ज्या असतात त्यांचा विचार करावा लागतो, CRP ताई असतात त्यांचा विचार करावा लागतो. एवढी मोठी ती यादी आहे. आणि हे सगळं करत असताना डेव्हलपमेंट पण झाली पाहिजे. आम्ही तुम्हाला वाढ करण्याच्या विरोधात आहे असं अजिबात नाही. मध्ये अंगणवाडींच्या भगिनींच्या बरोबर पण आम्ही चर्चा केली, त्यांना एक मोबाईल आणि काही पेन्शन आणि काही गोष्टी आम्ही मान्य केल्या. त्यांनी ऐकलं, त्या कामाला आल्या आणि त्यांनी कामाला सुरुवात केली. आशा स्वयंसेविका गटप्रवर्तकांमध्ये एकनाथराव शिंदेच्या ठाण्यामध्ये गेल्या, तिथं त्यांना भेटल्या, जाईल तिथं त्या भेटतात. बहिणींनो, तुम्ही आमच्या बहिणीच आहेत, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. पण कारण नसताना तुम्ही हे ताणू नका तुटेपर्यंत. आम्ही देखील एक दोन पावलं मागे सरकतो, तुम्ही दोन पावलं मागे सरका आणि मार्ग काढून द्या. मी त्याच्यामध्ये तुम्हाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीशी बोलून सगळं काही सहकार्य करायला तयार आहे, त्याबद्दल तीमात्र शंका बाळगू नका. पण हे आम्हाला असंच पाहिजे असं म्हटलं तर नाही चालत. कधी अनेकदा काही ठिकाणी मागण्या होतात, ते 10-12 मागण्या देतात आणि मग त्याच्यातल्या काही थोड्याशा मान्य केल्या जातात, काही सांगितलं जातं बाबा ही मागणी आम्हाला मान्य करता येणार नाही, असं आपण पुढे मागं सरकतो. तसा विचार माझ्या आशा स्वयंसेविकांनी केला पाहिजे.